महाराष्ट्राची जीवन वाहिनी म्हणून समजल्या जाणारी लाल परी महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यापर्यंत दररोज पोहोचलेली दिसून येते आणि प्रवाशांच्या सेवेसाठी याच लाल परीचे चालक, वाहक, यांत्रिक व अधिकारी रात्रंदिवस सेवा देत असतात. प्रवाशांना याच लाल परीने आपल्या स्वतःच्या कामाकरता फिरत असताना शासनाकडून अनेक वेगवेगळ्या सवलती दिल्या जातात. मात्र या सवलतीमध्ये प्रामुख्याने अमृत महोत्सव या योजनेमार्फत 75 वर्षासमोरील नागरिकांना मोफत प्रवास, 65 वर्षासमोरील ज्येष्ठांना अर्धे तिकीट व दिव्यांग व्यक्तींना 1/4 तिकिटाच्या डुप्लिकेट कार्डचे प्रमाण फार मोठ्या प्रमाणात वापर सुरू असताना दिसून येत असल्यामुळे मेहकर आगार व्यवस्थापक श्री हर्षल साबळे यांनी दिनांक 24 डिसेंबर 2024 रोजी एका लेखी आदेशाने वाहतूक नियंत्रकांना बोगस कार्ड जमा करण्याचे आदेश दिल्यामुळे दिनांक 25 डिसेंबर व 26 डिसेंबर 2024 रोजी लोणार बस स्थानकामध्ये वाहतूक नियंत्रक राजू सानप, शकील खान, संजय राठोड, सतीश पाटील तेजनकर, जयदीप नेवरे व चालक तेजराव तेजनकर, संदीप इंगोले सह लोणार ग्रुपला कामगिरी करणारे सर्व चालक, वाहक यांच्या टीमने प्रत्येक बसमधील प्रवाशांची डुप्लिकेट कार्डची तपासणी केल्यानंतर सर्व डुप्लिकेट कार्ड जमा करून घेतल्यामुळे प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली होती. परंतु यामुळे मात्र फुल भाड्याने प्रवास करणारे सर्वसामान्य प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण दिसून आले असून प्रवासी सेवा संघटनेतर्फे सुद्धा या निर्णयाचे स्वागत करण्यात आले आहे. मेहकर आगार व्यवस्थापक श्री हर्षल साबळे यांनी घेतलेल्या निर्णयांची अंमलबजावणी संपूर्ण महाराष्ट्रात लागू होऊन महाराष्ट्रातील प्रत्येक बसस्थानकामध्ये ही मोहीम राबवावी अशी मागणी होत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.